जय Shri Radhakrishna. Welcome to Sangita's kitchen. कशा आहात माझ्या सर्व मैत्रिणी? मस्त आहात ना? मस्तच राहा, चांगले चांगले पदार्थ बनवत राहा आणि खात राहा. तर आजची आपली रेसिपी आहे सुपर डुपर हेल्दी अशी रेसिपी आहे आणि आज मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि या रेसिपीसाठी आपल्याला फारसं काही साहित्यही लागणार आहे. फक्त आपण एक बाउल खजूर घेतलेला आहे आणि आपल्याला फक्त 2 चम्मच घी लागणार आहे. खजुराच्या बिया मी पूर्णपणे असं सगळा काढून घेतलेला आहे. आता खजूर आपल्याला छान असं छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे. हिवाळा चालू आहे, त्याच्यामुळे थंडीही खूप आहे, त्यामुळे आपण अशा प्रकारच्या रेसिपीज बनवू शकतो. खूप छान लागतात आणि आपल्या आरोग्यासाठी खूप छान आहे खजूर. खजूर खाण्याचे फायदे खूप खूप सारे आहेत. खजूर तर पूर्णपणे कट करून झालेला आहे, एका बाउलमध्ये टाकून घेतलेला आहे. आपलं इकडे कढई अशी छान अशी गरम झालेली आहे, तर त्याच्यामध्ये 1-2 चम्मच घी टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तर आता बारीक पीसेसमध्ये कट करून घेतलेला खजूर आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं घीमध्ये आपल्याला एक खजूर असं छान असं भाजून घ्यायचं आहे. छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे खजूर घीमध्ये. इथे आपल्याला फारसं काही आपल्याला साहित्य काही लागणार नाही, फक्त असं खजूर आणि घीमध्येच ही रेसिपी आपली छान अशी होऊन जाते. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला खजूर घीमध्ये भाजून घ्यायचं आहे, रेडी झालेला आहे. तर 1 चम्मच मी बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आणि फक्त असं दूध असं गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये बाउलमध्ये टाकून घ्यायचं, एवढंच असं फक्त दुधामध्येच आपल्याला 1 चम्मच असं छान असं मिक्स करून आपल्याला घ्यायचं आहे. खूप छान लागतो दूध आणि हे खजूर खायला. आणि बाकी सगळं आहे ते आपण एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवूया. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही अशा प्रकारे 1 चम्मच खजूर अर्धा ग्लास दुधामध्ये घेऊ शकता गरमागरम असं. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.